प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने नेर तालुक्यातील दिव्यांगांना 5% निधी अद्यापपर्यंत न दिल्याचे निवेदन नेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उज्ज्वला ढोले यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनात असा उल्लेख आहे की नेर तालुक्यातील काही ग्रामपंचायतीने दिव्यांगांना 5% निधीचे वाटप केले आहे आणि अनेक ग्रामपंचायतीने अद्यापपर्यंत या निधीचे वाटप केले नाही. सदर ग्रामपंचायतीने दिव्यांग निधीचे वाटप त्वरित करावे आणि गरजू दिव्यांगांना घरकुलात प्राधान्य द्यावे. निधीचे वाटप त्वरित न केल्यास प्रहार दिव्यांग क्रांती या संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करू. वेळप्रसंगी पंचायत समितीसमोरच आमरण उपोषण बसवण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी दिव्यांग क्रांती संघटनेचे गोपाल चव्हाण, गौरव नाईकर, संदीप कोल्हे, अजय गोडबोले, महेश काने, बाबू गेडाम, कैलास पडघन, योगेश आडे, सुरेश राठोड, अशोक भीमटे, सारिका भीमटे आणि अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने माननीय गटविकास अधिकारी मॅडमला निवेदन देण्यात आले आहे की जे अपंगांना 5% निधी हा ग्रामपंचायतमार्फत दिला जातो ते कोणत्याच ग्रामपंचायतीमध्ये अंमलबजावणी होत नसून त्या निधीपासून सर्व अपंग बांधव हे वंचित आहे. त्यामुळं कुठंतरी थोडंसं का होईना त्या अपंग बांधवांना आधार मिळावा यासाठी आज या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने हे निवेदन देण्यात आलं. खरोखर त्यांना आधार मिळाला पाहिजे आणि याआधी आम्ही 2 वेळा निवेदन दिलं असून आजपर्यंत त्यांना तो निधी वाटप करण्यात आलेला नाही आहे. म्हणून आज जर हा निधी वाटप करण्यात आला नाही तर आम्ही आंदोलनाचा पवित्रा हातात घेऊ आणि अपंगांना बांधवांना न्याय मिळवून देऊ, याकरिता आम्ही आज निवेदन दिलं आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.